नमस्ते. तर आपल्याकडे एक पेशंट आलं आहे, तर त्यांना 15 दिवशी, 15व्या दिवशी, 15 दिवस आधी म्हणजे तर चालता येत नव्हतं, म्हणजे धरून धरून आलेले, बरोबर ना?
हो.
तर बाहेर त्यांना ऑपरेशन सांगितलं होतं गुडघ्याचं.
हो.
तर गुडघा एवढा त्रास द्यायचा की बऱ्यापैकी ट्रीटमेंट करून पण उपयोग झाला नाही, भरपूर पैसा खर्च करून पण उपयोग झाला नाही. पण मेन प्रॉब्लेम जो होता, त्या गुडघ्याला का प्रॉब्लेम होता हे बाहेर डॉक्टरांना समजलं नाही. पण त्याचं आपण निदान केलं आणि त्याच्यावर इलाज केला ना, आता पेशंट 100% ओके, न गोळी खाता. पहिले पेनकिलर खाऊन पण त्रास व्हायचा, हो की नाही?
हो.
पण आता न गोळी खाता पेशंट बरं आहे 100%. आणि सगळ्यात महत्त्वाचं, बाहेर मेडिसिन खाऊन पण रिकवर होत नव्हतं, आता बिना मेडिसिनचं पेशंट कवर आहे. ते काय सांगता येईल ते तुम्ही सांगा बरं, नेमकं काय होती परिस्थिती?
माझ्या गुडघ्यामध्ये झीज झालेली होती, लिगामेंटचा प्रॉब्लेम होता.
ओके.
तर सर म्हणे ऑपरेशन करावं लागेल. मी भरपूर ठिकाणी फिरली.
हां.
शेवटी नंतर इकडे मला एक माझ्या भाच्याने ॲड्रेस दिला, मग मी इकडे आले.
ओके.
मला 15 दिवसातच फरक पडला आहे.
ओके, आता कसं वाटतं, बरं वाटतंय?
हो, बरं वाटलं.
बाकीच्या पेशंटला काय सांगू इच्छिता? हां, म्हणजे इथं यायला पाहिजे का दुसरीकडे ट्रीटमेंट घ्यायला पाहिजे?
एक हो, नाही, इकडे यायला पाहिजे.
का गोळ्या खायला पाहिजे?
नाही, गोळ्या नको, पेनकिलर नको.
<laughs> ओके.
मी पहिल्या वेळेस तेच बोलली, मला पेनकिलर नको आहे म्हणून.
हां, बरोबर. हां, आता खुश आहे का?
हो.
ठीक आहे. वाटतंय ऑपरेशनची गरज वाटते का आता?
नाही, नाही, नाही.
नाही ना? ठीक आहे, चल, धन्यवाद.